ನಮಸ್ಕಾರ. ಪಂಚಮ್ ಲಿಂಗಾಯತ್ ಈ ಸಮಾಜಂದು ಹುಡುಗನ ಬಯೋಡೇಟಾ ತೊಗೊಂಡು ಬಂದೀನಿ. ಈ ಹುಡುಗಂದು date of birth ninety eight ಅದ. ಸರ್ವಪ್ರಥಮ ನಿಮ್ಮದು ಎಲ್ಲರದು ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಮಿ Matrimony Solapur ಈ ಚಾನೆಲ್ದಾಗ. ಮತ್ತು ಫೇಸ್ಬುಕ್ ಮೇಲೆ ಇನ್ಸ್ಟಾ ಮೇಲೆ ನೋಡ್ತಿದ್ರೆ ಫಾಲೋ ಅಪ್ ಮಾಡಿರಿ ಈ ಪೇಜ್ಗೆ. ಹುಡುಗಂದು date of birth ninety eight ಅದ, ಹೈಟ್ ಅದ ಫೈವ್ ಪಾಯಿಂಟ್ ಸಿಕ್ಸ್. ಹುಡುಗ ಕಾಣಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಬೆಳಗಾರ. ಹುಡುಗಂದು ಎಜುಕೇಷನ್ ಅದ ಬಿ ಸಿ ಎ, ಮ ನೌಕರಿ I T ಕಂಪ್ನಿದಾಗ ಅದ. ಹುಡುಗಂದು ಮಂತ್ಲಿ ಪೇಮೆಂಟ್ ಅದ ಹುಡುಗಂದು ಮಂತ್ಲಿ ಪೇಮೆಂಟ್ ಅದ ನಲ್ವತ್ತೈದು ಸಾವಿರ. ಹುಡುಗಂದು ಅಪ್ಪ ಬಿಸ್ನೆಸ್ ಮ್ಯಾನ್ ಅದ, ಅವ್ವ ಹೌಸ್ ವೈಫ್. ಈ ಹುಡುಗ ಅಕ್ಕ ತಂಗಿರಿಲ್ಲ, ಅಣ್ಣ ತಮ್ಮರಿಲ್ಲ, ಒಬ್ಬನೇ ಹುಡುಗ, ಅವ್ವ ಮಗ ಅಪ್ಪ, ಮೂರೇ ಮಂದಿ ಟೋಟಲ್ ಮೆಂಬರ್ ಮನ್ಯಾಗ. ಹುಡುಗಂದು ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮುಂಬೈ ಸಿಟಿದಾಗ ಎರಡು ಮನಿ ಅವ, ಮುಂಬೈ ಸಿಟಿದಾಗ ಎರಡು ಮನಿ ಅವ. ಮತ್ತು ಊರ್ ಕಡೆ ಎರಡು ಎಕರೆ ಹೊಲ ಅದ. ಅಪೇಕ್ಷೆದ ಹುಡುಗಿ ಲಿಂಗಾಯತಂದು ಪಂಚಮ್ ದೀಕ್ಷವಂತ ಶೀಲವಂತ ಆದಿವಣಿಜ ಈ ಸಮಾಜದಂದು ಇರಬೇಕು. ಮಾ ಹುಡುಗಿದ ಎಜುಕೇಶನ್ ಬಾರವಿ ಮುಂದಿರಬೇಕು, ಸೆಕೆಂಡ್ ಇಯರ್ ಮುಂದಿರಬೇಕು. ಹುಡುಗಿಗೆ ಮರಾಠಿ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಹಿಂದಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಬೇಕು. ಈ ಹುಡುಗಗೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಂಗಿಲ್ಲ. ಸ್ಥಳದ ಮುಂಬೈ, ಅವರು ಪ್ರಾಪರ್ ಊರ Solapur ಜಿಲ್ಲಾ ಅದ. ಮತ್ತು ಈ ಚಾನಲ್ಗೆ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದ್ದಲ್ಲ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿರಿ, ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಬಟನ್ ನೋಡ್ರಿ. ಮತ್ತು ಇದು ನಿಮ್ಮ ರಿಲೇಟಿವ್ದಾಗ ಯಾರೇ ಇದ್ರು ಈ ಬಯೋಡೇಟಾ ಮ್ಯಾಚ್ ಆಗಪ್ಲೆ ಅವ್ರ ತಕ ಈ ವಿಡಿಯೋ ಶೇರ್ ಮಾಡಿ. ಪಂಚಮ್ ಲಿಂಗಾಯತ या समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण या मुलाचं बी सी ए आणि नोकरी मुंबई सिटीमध्ये. मंथली पेमेंट आहे पंचेचाळीस हजार रुपये. मुलाचं नोकरी मुलाचं नोकरी मुंबई सिटीमध्ये I T कंपनीमध्ये आहे आणि वडील बिझनेसमॅन आहे, आई गृहिणी. या मुलाला भाऊ बहीण कुणी नाही, एकुलता एक मुलगा आहे. आई वडील आणि मुलगा तिघच राहतात फॅमिली मेंबर. आणि मुलाचं प्रॉपर्टी दोन घर आहेत मुंबई सिटीमध्ये आणि गावाकडे दोन एकर शेती आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायतमधील पंचम दीक्षवंत शीलवंत आदिवणज या समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचे शिक्षण बारावी पुढे असायला पाहिजे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता तुमचा बायोडेटा मेसेज, नाहीतर कमेंट करा, बायोडेटा पाठवा, तिथंच तुम्हाला तिथूनच रिप्लाय देण्यात येईल.
आणि स्वामी Matrimony Solapur या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज डेली अपडेट मिळत राहील. आणि जर कोणी रजिस्ट्रेशन करून घेतले नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. आम्ही त्याच्या त्या बायोडेटाला मॅच होण्यासारखं बायोडेटा असेल तर तुम्हाला पाठवतो, नसेल तरी ट्राय करतो आम्ही तुमचं बायोडेटाला सूट होण्यासारखं स्थळ आल्यावरती तुम्हाला सांग सांगू शकतो आम्ही. आणि मला भेटायचे असेल तर तुम्ही स्क्रीनवरती ॲड्रेस आहे, त्या ॲड्रेसवरती येऊन भेटू शकता मला. धन्यवाद.